नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय News eighteen Lokmat. Speed न्यूजमध्ये आता आपण महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा घेऊया. साताऱ्यातल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सभागृहात उदयनराजे आणि शिवेंद्रराजे एकाच मंचावर आल्याचं बघायला मिळालं. अण्णासाहेब पाटील विकास फाउंडेशनच्या उद्घाटन प्रसंगी दोन्ही राजेंनी एकाच मंचावर हजेरी लावली. यावेळेला राजेंनी मराठा आरक्षणावर मतभेद विसरून एकत्र येण्याचं आवाहन केलंय. समाज म्हणून आपण कधीही एकत्र आलेलो नाही, त्यामुळे आता एकत्र येण्याची गरज असल्याचं मत आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी व्यक्त केलंय. आता आमचा अंत बघू नका असा इशारा udayanraje bhosale यांनी दिलाय. येणाऱ्या पिढीला काय उत्तर देणार असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. आघाडीचं सरकार असल्यानं राजकारणामधलं महामंडळ बरखास्त होणं ही कारवाई अपेक्षित होती, अशी प्रतिक्रिया माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील यांनी दिलेली आहे. याच उद्देशानं अण्णासाहेब पाटील विकास फाउंडेशन स्थापन केल्याचंही नरेंद्र पाटील यांनी म्हटलंय. या तीनही राजेंनी मराठा आरक्षणाचं नेतृत्व करून ठाकरे सरकारला दणका दिला पाहिजे असं मत त्यांनी व्यक्त केलंय. सवदी यांच्या वक्तव्याला आधार नाही असं म्हणत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कर्नाटक सरकारवर टीका केलेली आहे. बेळगाव वाद अनेक वर्षांपासून प्रलंबित असल्याचंही त्यांनी म्हटलंय. ते मुंबईमध्ये माध्यमांशी बोलत होते. केंद्रीय अर्थसंकल्पावर आमचं लक्ष असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान केंद्राचा निधी शंभर टक्के आलेला नसल्याचंही त्यांनी सांगितलंय. यावेळेला त्यांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्यावरही भाष्य केलं. कर्नाटक प्रश्नी शिवसेनेचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी जोरदार हल्ला चढवलेला आहे. कर्नाटकचा प्रश्न हा केवळ कर्नाटकचा नसून हा दोन राज्यांमधला सीमा प्रश्न आहे. हे कर्नाटकच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना कळलं पाहिजे, त्यांनी थोडा इतिहास समजून घेतला पाहिजे असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलंय. सोबतच महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नी मुख्यमंत्र्यांची झालेली बैठक निर्णायक टप्प्यावर असल्याचंही राऊत यांनी स्पष्ट केलंय. कायद्यानं काय व्हायचं ते होईलच, पण आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी ठाकरे आहेत हे सुद्धा कर्नाटकच्या सरकारनं आता विसरू नये असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. मुंबई आणि महाराष्ट्रात जे आमचे कानडी बांधव राहतात, आम्ही त्यांच्यावर कुठलीही सक्ती केलेली नाही, त्यांना संपूर्ण स्वातंत्र्य आहे. इथं कानडी शाळाही आम्ही चालवतो, आम्ही कानडी शाळांना अनुदान देतो असंही ते म्हणाले.
भाजपचे आमदार गिरीश महाजन यांनी ज्येष्ठ समाज समाजसेवक अण्णा हजारे यांची भेट घेतलेली आहे. केंद्रीय कृषी राज्यमंत्री उद्या अण्णा हजारे यांची भेट घेणार आहेत. अण्णांच्या मागण्यांबाबत केंद्र सरकार सकारात्मक असल्याची माहिती आहे. बुधवारी केंद्रीय कृषी मंत्री आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस तसंच गिरीश महाजन यांच्यात बैठक झाली. या बैठकीचा अहवाल घेऊन गिरीश महाजन यांनी अण्णा हजारेंची भेट घेतली आहे. अण्णा हजारे यांना उपोषण करण्याची वेळच येणार नाही असा विश्वास गिरीश महाजन यांनी व्यक्त केला आहे. केंद्र सरकार अण्णांच्या मागण्यांसंदर्भात सकारात्मक असल्याचंही गिरीश महाजन म्हणालेले आहेत. खेड नगरपालिकेचे नगराध्यक्ष आणि मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांच्या अकरा घोटाळ्यासंदर्भातला अपात्रतेचा प्रस्ताव शिवसेनेनं जिल्हाधिकारी आणि नगरविकास मंत्रालयातल्या सचिवांकडे सादर केलेला आहे. नगराध्यक्ष खेडेकर यांनी आपल्या अधिकारांचा गैरवापर करत कोट्यवधींचा गैरव्यवहार केल्याचा आरोप शिवसेनेचे नेते आणि राज्याचे माजी पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी केलेला आहे. गोरेवाडा प्राणी संग्रहालयाचा नावाचा वाद सध्या चांगलाच गाजतोय. आपला अजेंडा राबवण्यासाठी गोरेवाडाला बाळासाहेब ठाकरेंचं नाव दिलं जात असल्याचा आरोप माजी महाधिवक्ता श्रीहरी अणे यांनी केलेला आहे. ते नागपुरात बोलत होते. भाजपच्या खासदार रक्षा खडसेंविषयी भाजपच्या अधिकृत वेबसाईटवर आक्षेपार्ह ट्विट करण्यात आलं, त्यामुळे मोठी खळबळ माजलेली आहे. हा जाणीवपूर्वक खोडसाळपणा आहे की तांत्रिक चूक हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या सगळ्या वादानंतर काही वेळातच ही चूक दुरुस्त करण्यात आली असून भाजपच्या वेबसाईटवर नव्यानं पोस्ट करण्यात आलेली आहे. भाजपच्या संकेतस्थळाच्या बाबतीत घडलेल्या प्रकाराची माहिती बुधवारी संध्याकाळी झाल्याचं खासदार रक्षा खडसे यांनी म्हटलंय. या प्रकाराची चौकशी सुरू असून हा प्रकार भाजपकडून घडलेला नाही असंही त्यांनी यावेळेला म्हटलेलं आहे. चौकशी दरम्यान तथ्य समोर येईल असंही त्यांनी म्हटलंय. त्या जळगावात माध्यमांशी बोलत होत्या. राज्याची कायदा सुव्यवस्था चांगली असल्याचा दावा गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केलेला आहे. महिला खासदारांबाबत पोर्टलवर असलेल्या उल्लेखाबाबत भाजपानं खुलासा करावा असं आवाहन देखील अनिल देशमुख यांनी केलेलं आहे. गृहमंत्री अनिल देशमुख यांनी गुरुवारी सकाळी गडचिरोली जिल्ह्यातल्या अहेरी इथल्या प्राणहिता पोलीस उपमुख्यालयाला भेटही दिली आहे. येत्या विधिमंडळ अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर कोरोनाचा फैलाव रोखण्यासाठी तसंच सुरक्षिततेच्या पार्श्वभूमीवर आमदार, विधान परिषदेचे सदस्य तसंच अधिवेशनामध्ये सहभागी होणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचं लसीकरण करण्यात यावं अशी मागणी पालिका प्रशासनाकडे करण्यात आलेली आहे.
दिल्ली विमानतळावर जाण्यासाठी भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी मेट्रोनं प्रवास केला. हा प्रवास करताना ट्विट करत राज्यातील महाविकास आघाडी सरकारला त्यांनी चांगलाच टोलाही लगावलाय. आघाडी सरकारनं कारशेड प्रकरणाचा घोळ करून ठेवल्यानं मेट्रो तीन मधून मुंबई विमानतळाला कधी जाता येईल काय काय माहिती, असा टोला फडणवीस यांनी आपल्या ट्विटमध्ये लगावलाय. कारशेड आरेला की कांजूरला या मुद्द्यावरून फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यात चांगलीच जुंपलेली आहे. मेट्रो प्रवासावरून विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी टोला लगावल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. यावेळी मेट्रोचं काम योग्य पद्धतीनं सुरू असल्याचंही अजित पवारांनी स्पष्ट केलं. इतकंच नाही तर मेट्रोची कामं वेळेत सुरू असल्याचं सांगायलाही ते विसरले नाहीत. काँग्रेसचे नेते सत्यजित तांबे यांनी देखील फडणवीस यांना ट्विट करून प्रत्युत्तर दिलेलं आहे. ज्या मेट्रोमधून तुम्ही प्रवास करत आहात ती मेट्रो काँग्रेसच्या काळात झालेली आहे आणि मुंबई मेट्रो देखील काँग्रेसच्या काळातच होईल, त्यामुळे या कामासंदर्भात आशावादी राहा, असं ट्विट तांबे यांनी करत फडणवीस यांना टोलाही लगावलाय. आजपासून राष्ट्रवादीच्या परिवार संवाद यात्रेला सुरुवात झालेली आहे. पहिल्या टप्प्यात विदर्भ आणि खानदेशातून ही संवाद यात्रा सुरू होईल. गडचिरोली जिल्ह्यातल्या अहेरीतून या अभियानाच्या पहिल्या टप्प्याला सुरुवात झाली आहे. या दौऱ्याच्या माध्यमातून पक्षातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह सलग अठरा दिवस तीन हजार किलोमीटरचा प्रवास करत कार्यकर्त्यांशी संवाद साधला जाणार आहे. जालन्यामध्ये झालेल्या एका कार्यक्रमात मंत्री विजय वडेट्टीवार यांनी न्यायमूर्ती एम जी गायकवाड आयोगाचा अहवाल बोगस असल्याचं विधान केल्याचा आरोप मराठा क्रांती मोर्चानं केलेला आहे. दरम्यान घटनात्मक अधिकार नाकारून त्याला बोगस म्हणणारे मंत्री विजय वडेट्टीवार यांनी त्वरित राजीनामा द्यावा अशी मागणी आता मराठा क्रांती मोर्चानं केलेली आहे. या मागणीसाठी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आलेलं आहे. जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातल्या साष्ट पिंपळगाव इथं मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला नऊ दिवस झालेले आहेत. गावातल्या ग्रामस्थांनी पुढे येऊन हे आंदोलन उभं केलंय. या आंदोलनाला संपूर्ण गाव आणि आसपासच्याही गावांनी पाठिंबा दर्शवलाय. या आंदोलनात चार जणांनी आमरण उपोषणही सुरू केलंय. मालेगावातही मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू झालेलं आहे. साष्ट पिंपळगावच्या आंदोलनानंतर आता गावोगावी आंदोलनं सुरू होत आहेत. गेवराई तालुक्यातल्या मालेगावातही आंदोलन सुरू झालंय. मालेगावच्या ग्रामस्थांनीही मराठा आरक्षणासाठी रणशिंग फुंकलेला आहे. साष्ट पिंपळगाव नंतर मालेगावातही News eighteen Lokmat पोहोचलेला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्यांबाबत तसंच या पदाबाबत काही भावना व्यक्त केलेल्या होत्या. या संदर्भात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना एक पत्र दिलेलं आहे. या पत्रासोबत प्रवीण दरेकर यांच्या आज प्रकाशित होणाऱ्या वर्षभराचा लेखाजोखा या पुस्तकाची प्रतसुद्धा शरद पवार यांना पाठवण्यात आलेली आहे. राज्यातल्या मंदिरांमध्ये महिला ट्रस्टी आणि पुजारी नेमण्याच्या तृप्ती देसाई यांच्या मागणीमुळे आता नवा वाद निर्माण झालाय. ब्राह्मण महासंघाकडून देसाईंच्या विरोधात आंदोलन करण्यात येत आहे. तृप्ती देसाईंविरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. नाशिकच्या ग्रामीण भागामध्ये बर्ड फ्लूचा शिरकाव झालाय. सटाणा तालुक्यातल्या दुर्गम आदिवासी पट्ट्यात घरगुती कोंबड्यांचा मृत्यू झाल्यामुळे आता खळबळ माजलेली आहे. मृत कोंबड्यांना बर्ड फ्लूची लागण झाल्याचं निष्पन्न होताच जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांनी या भागातल्या एक किलोमीटरचा परिसर प्रतिबंधित घोषित केलेला आहे. उस्मानाबादमधल्या शासकीय रुग्णालयातल्या कर्मचाऱ्यांना मारहाण करण्यात आलेली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास हा सगळा प्रकार घडलाय. सरकारी दवाखान्यात यावेळेला गोंधळ दिसला. पाच कर्मचाऱ्यांना जबर मारहाण झाली. इतकंच नाही तर मारहाण करणाऱ्यांनी बळजबरीनं दारूही पाजल्याची माहिती समोर आलेली आहे. यावेळी व्हिडिओ शूटिंग करत पैसे घेऊन गेल्याचा आरोप मारहाण झालेल्या कर्मचाऱ्यांनी केलेला आहे. या घटनेत दोन जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. पुण्यामध्ये पुन्हा एकदा गाड्यांची तोडफोड झाल्याची घटना समोर आलेली आहे. आंबेडकर नगर भागात चाळीस गाड्यांची तोडफोड झाल्यानं खळबळ माजलेली आहे. या प्रकरणी पोलिसांकडून चार आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे. तोडफोड करत या ठिकाणी दहशत माजवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाल्याचं समोर आलंय. शहरी नक्षलवादाच्या आरोपाप्रकरणी अटकेत असलेले कवी लेखक वरवरा राव यांची प्रकृती सुधारली असून त्यांना रुग्णालयात ठेवण्याची गरज नसल्याचं नाणावटी हॉस्पिटलनं स्पष्ट केलंय. शिवाय त्यांची बहुतांश औषधं ही वृद्धत्वाशी संबंधित आहेत, त्यामुळे राव यांना कारागृहात हलवल्यास पुन्हा त्यांची तब्येत बिघडू शकेल या शक्यतेवर त्यांना अंतरिम जामीन मंजूर केला जाऊ नये असा युक्तिवाद राष्ट्रीय तपास यंत्रणेनं बुधवारी हायकोर्टात केलेला आहे. वैद्यकीय कारणास्तव तातडीचा अंतरिम जामीन देण्याची राव यांची याचिका फेटाळण्याची मागणी करण्यात आलेली आहे. देशामध्ये गेल्या चोवीस तासात अकरा हजार सहाशे सहासष्ट नवे कोरोनाबाधित रुग्ण आढळलेले आहेत, तर याच वेळेत तब्बल चौदा हजार तीनशे एक जणांना डिस्चार्ज देण्यात आला आहे. बुधवारी एकूण एकशे तेवीस मृत्यूंची नोंद करण्यात आलेली आहे.
गेल्या आठवड्याभरात देशातल्या एकशे सत्तेचाळीस जिल्ह्यांमध्ये एकही कोरोना रुग्ण आढळलेला नाही, अशी माहिती केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांनी दिलेली आहे. देशातल्या एकूण रुग्णांपैकी जवळपास सत्तर टक्के रुग्ण हे केवळ महाराष्ट्र आणि केरळमध्ये आढळलेत. ब्रिटनच्या नव्या स्ट्रेनचे कोरोनाचे देशात एकूण एकशे त्रेपन्न रुग्ण आढळल्याचंही डॉक्टर हर्षवर्धन यांनी म्हटलेलं आहे. दिल्लीमधल्या ट्रॅक्टर परेड रॅली हिंसाचारात जखमी झालेल्या पोलिसांची भेट घेण्यासाठी आणि त्यांची विचारपूस करण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज रुग्णालयात दाखल झाले होते. यावेळेला तीर्थराम रुग्णालयामधील जखमींची त्यांनी भेट घेतलेली आहे. यावेळेला अमित शहा यांनी जखमी पोलीस कर्मचाऱ्यांसोबत संवादही साधला. दिल्लीतल्या हिंसाचार प्रकरणी केंद्रीय गृह मंत्रालयाकडून कठोर कारवाईचे आदेश देण्यात आलेले आहेत. आरोपींना पासपोर्ट जमा करण्याचे आदेश गृह मंत्रालयाकडून देण्यात आलेले आहेत. दिल्ली ट्रॅक्टर परेड हिंसाचार प्रकरणी आता गृह मंत्रालय ॲक्शन मोडमध्ये आलेलं आहे. दिल्लीमध्ये निर्विवादपणे सत्ता काबीज केल्यानंतर आम आदमी पार्टीनं पंख पसरवण्यास आता सुरुवात केली आहे. राष्ट्रीय राजकारणात अस्तित्व निर्माण करण्यासाठी आपने काही महत्त्वाचे निर्णय घेतले असून पक्षाचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांनी याची घोषणाही केलेली आहे. आगामी दोन वर्षात सहा राज्यात विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. आप या निवडणुका लढवणार आहे. उत्तर प्रदेश, उत्तराखंड, गोवा, पंजाब, हिमाचल प्रदेश आणि गुजरातच्या विधानसभा निवडणुका आप लढवणार आहे. त्यामुळे या सहा राज्यातल्या निवडणुकांमध्ये आता रंगत आणखी वाढण्याची शक्यता आहे. मध्य प्रदेशमध्ये भरधाव कार कंटेनरमध्ये घुसल्यानं भीषण अपघात घडलाय. एबी रोडवर उदनखेडीजवळ हा अपघात घडलाय. या अपघातात चौघांचा जागीच मृत्यू झालाय, तर पाच जण गंभीर जखमी झालेत. जखमींवर इंदूरच्या रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. दाट धुक्यामुळे हा भीषण अपघात घडल्याची माहिती आहे. ही कार उत्तर प्रदेशमधून पुण्याकडे येत होती. सलग दोन दिवस इंधन दरवाढ केल्यानंतर पेट्रोलियम कंपन्यांनी पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीत आज कोणतेही बदल केलेले नाहीत. पेट्रोल आणि डिझेलचा दर स्थिर दिसतोय. आज मुंबईत एक लिटर पेट्रोलचा दर ब्याण्णव रुपये शहाऐंशी पैसे तर डिझेलचा दर त्र्याऐंशी रुपये तीस पैसे इतका आहे. चीनी कंपनी बाईट डान्सनं भारतातला आपला व्यवसाय बंद करत असल्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे भारतातल्या जवळपास दोन हजार कर्मचाऱ्यांना काढण्याशिवाय आमच्याकडे दुसरा कोणताही पर्याय उरलेला नसल्याचं कंपनीनं म्हटलेलं आहे. भारतामध्ये आमचं केव्हा पुनरागमन होईल हे माहिती नाही, त्यामुळं या कर्मचाऱ्यांना कामावर ठेवून काहीच अर्थ नाही असं कंपनीनं कर्मचाऱ्यांना पाठवलेल्या आपल्या ईमेलमध्ये म्हटलेलं आहे.
मुंबईतल्या वानखेडे स्टेडियममध्ये जाणाऱ्या क्रिकेट रसिकांसाठी चर्चगेट आणि मरीन ड्राईव्ह रेल्वे स्थानकांदरम्यान उभारलेले दोन पादचारी पूल धोकादायक बनलेले आहेत. या पुलांची पुनर्बांधणी करण्याच्या सूचनेकडे मुंबई क्रिकेट असोसिएशननं दुर्लक्ष केल्यामुळं अखेर रेल्वे प्रशासनानं ते वापरासाठी बंद केलेले आहेत. या पुलांची I I T Mumbai या संस्थेनं तपासणी केलेली आहे. I P एलच्या नव्या पर्वासाठी चेन्नईमध्ये अठरा फेब्रुवारीला लिलाव होणार आहे. चेन्नईत होणाऱ्या भारत इंग्लंड यांच्यातल्या पहिल्या दोन टेस्ट मॅचेस दरम्यान हा लिलाव होईल. बी सी सी I अद्याप आगामी I P एलचा हंगाम नेमका कुठे खेळवला जाणार हे सुद्धा ठरवू शकलेलं नाही. खेळाडू कायम राखण्याची मुदत वीस जानेवारीला संपलेली आहे, तर खेळाडू स्थलांतरणाचा पर्याय चार फेब्रुवारीपर्यंत खुला आहे. टीम इंडियाचा अनुभवी फिरकीपटू रविचंद्रन अश्विन, प्रतिभावान विकेटकीपर बॅट्समन रिषभ पंत यांच्या व्यतिरिक्त मोहम्मद सिराज आणि टी नटराजन या वेगवान गोलंदाजांना I C सीच्या महिन्यातल्या सर्वोत्तम खेळाडूच्या पुरस्कारासाठी नामांकन मिळालेलं आहे. यंदाच्या वर्षापासून I C C पहिल्यांदाच हा पुरस्कार प्रदान करणार असून प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी विजेत्यांची नावं जाहीर करण्यात येणार आहेत. अजिंक्य रहाणे सध्या चेन्नईमध्ये सहकुटुंब वास्तव्याला आहे. चेन्नईच्या हॉटेल रूममध्ये अजिंक्य आपली पत्नी राधिका आणि मुलगी आर्या हिच्यासोबत क्वारंटाईन झालेला आहे. त्यावेळेला अजिंक्य आपल्या मुलीसोबत निवांत वेळ घालवताना दिसतोय. अजिंक्य आणि त्याच्या मुलीचा एक भन्नाट डान्सचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल झालाय. अजिंक्य रहाणेची पत्नी राधिका धोपावकर हिनं हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. युएईमध्ये होणाऱ्या Abu Dhabi T ten league स्पर्धेत आफ्रिदी सहभागी होणार आहे. मात्र युएईमध्ये दाखल होताच त्याच्यासोबत एक विचित्र असा प्रसंग घडलाय. शाहिद आफ्रिदी युएईमध्ये दाखल झाला, पण विमानतळावरच त्याला अडवण्यात आलं आणि युएईमध्ये प्रवेश देण्यास नकार दिला गेला. पाकिस्तानी प्रसारमाध्यमांनी याबाबतचं वृत्त दिलेलं आहे. भारताचे आघाडीचे बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधू आणि किदंबी श्रीकांत यांनी बुधवारी बी डब्ल्यू एफ जागतिक सिरीजच्या अंतिम टप्प्यातले सलामीचे सामने संघर्षपूर्ण लढतीनंतर गमावलेत. विश्वविजेत्या सिंधूनं तैवानच्या ताय झू यिंग विरुद्ध दिमाखदार खेळ केला, पण तरीही एकवीस एकोणीस, बारा एकवीस आणि सतरा एकवीस अशी हार तिला पत्करावी लागली आहे. लग्नानंतर तब्बल तीन दिवसांनी वरुण धवननं पहिलं ट्विट केलंय. गेल्या काही दिवसांपासून मला आणि नताशाला प्रत्येकाकडून खूप प्रेम मिळालं, म्हणून मी तुमचे सर्वांचे मनापासून आभार मानतो, अशा आशयाचं ट्विट वरुणनं केलेलं आहे. या ट्विटनंतर लगेचच वरुणनं त्याच्या लग्नाची तयारी करणाऱ्या वेडिंग प्लॅनर कंपनीच्या टीमसोबतचा फोटो शेअर करत त्यांचे सुद्धा आभार मानलेले आहेत.
माझा होशील ना फेम अभिनेता विराजस कुलकर्णी आणि सांग तू आहेस का फेम शिवानी रांगोळे या दोघांच्या अफेअरच्या सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. शिवानीनं यापूर्वी देखील अनेकदा विराजस सोबतचे फोटो शेअर केलेत. शिवानी आणि विराजस गेल्या काही वर्षांपासून एकमेकांना ओळखतात. डावीकडून चौथी बिल्डिंग या विराजसच्या नाटकात शिवानीनं अभिनय केलेला होता, तेव्हाच त्यांची ओळख झाली.